नमस्कार, मी नंदिनी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज ना मस्त ऊन निघाली होती सकाळी सकाळी, तर माझे पडदे पण धुवायचे होते. आणि आता म्हणजे आठ दहा दिवस झाले थोडी थोडी साफसफाई करत आहे मी, कारण आता गणेश चतुर्थी जवळ येऊन राहिली आणि आता उद्याचा पोळा आहे, मोठा पोळा, बैल पोळा. तर आणि मग आता पोळ्यापासून लगातार आपले सण लागूनच आहेत, त्याच्यामुळे काही मग वेळ मिळणार नाही. त्याच्यामुळे म्हटलं आज जे राहिली उरली सुरली आहे साफसफाई ती करून घेते. तर आता आंघोळ वगैरे झाली, आंघोळीच्या पहिले किचन ओटा वगैरे साफ केला मी. आणि आता थोडंसं काम आहे पुन्हा किचनचं, ते मी तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवीन. आणि तसंही मी दरवर्षी गणपती बाप्पा म्हणजे गणेश चतुर्थीच्या पहिले थोडीशी आपली घरातली साफसूफ करून घेते, कारण मी एकटीच करते, त्याच्यामुळे म्हणजे बाई वगैरे नाही करत, मी एकटीच घरीच करते. त्याच्यामुळे आठ दहा दिवसापासून करते आपली थोडी थोडी, कारण एका वेळेस कसं काढलं ना मग ते एकदम कामाचा लोड येते आणि मग कसं घरचं एक पाहावं लागते, कुंदनला शाळेत पाठवणं, स्वयंपाक वगैरे, त्याच्यामुळे आपलं थोडं थोडं करते मी. तर आता झालीच होती पूर्ण, फक्त थोडेसे पडदे बाकी होते, तर आज ऊन निघली तर धुवून टाकले. तर किचनमध्ये आपण जे डबे वगैरे ठेवतो ना अलमारीमध्ये, त्याच्याखाली आपण जे पेपर टाकतो ते खराब झाले आहे, तर ते चेंज करायचे आहे. आणि ते चेंज करून झालं की मग झाली सर्व साफसफाई. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज वाटबैलांची पूजा आहे संध्याकाळची, तर उद्या आणि बैलपोळा उद्या आहे, पण आज जे आहे ते वाटबैलांची पूजा आहे, तर ते पण करणार आहोत आम्ही, संध्याकाळची आहे ती पूजा. तर आंघोळीच्या पहिले ना मगाशी व्हिडिओ शूट करून ठेवला होता मी, क्लिनिंग केली होती पूर्ण किचनची, जे आपले ओट्याच्या वरचे टाईल्स वगैरे आहेत ना ते छान पुसून घेतले होते पाण्याने, निरम्याच्या पाण्याने मी. आणि गॅसची शेगडी वगैरे पण पुसून घेतली, पूर्ण ओठा स्वच्छ केला छान, सामान वगैरे उचलून. आणि खिडकी पण खराब झाली होती खूप दिवसाची, म्हणजे मी अशी क्लीन करत राहते, पण कसं आपण रेग्युलर स्वयंपाक करतो ना, त्याच्यामुळे ते तेलकट तुपकट भाजीच्या फोडणीचे वगैरे डागं पडतातच आपण किती नाही म्हटलं तरी. आणि कसं आपण रोज स्वयंपाक झाल्यानंतर ओटा पुसतो, पण तरी पण असं एकदम क्लीन करणं नाही होत. रोज आपण पुसतो रेग्युलर, पण असं कसं लक्ष देऊन पुसणं नाही होत. त्याच्यामुळे म्हटलं आता चतुर्थी पण आहे आणि बाप्पा येतील घरी, तर कसं आहे ना, असं पण देव वगैरे आणतो घरी, तर अशी साफसफाई केली तर कसं अगदी छान वाटते आपल्या.
तर किचनमधली जी अलमारी आहे ना, जिथे मी डबे वगैरे ठेवत असते, तर तिथे मी पेपर्स टाकते डब्यांच्या खाली, तर ते पण खूप दिवसांचे चेंज करायचे राहिले होते, तर ते पण चेंज करून घेतले, कारण कशी धूळ वगैरे जमा होते ना, त्यामुळे ते खराब झाले होते, असे काळसर पडले होते. तर म्हटलं चला आता साफसफाई सुरूच आहे, तर ते पण चेंज करून घेते. आणि इथे व्हाईट बैल आणले आहे बघा, दोन छोटे छोटे तुम्हाला दाखवते, खूप सुंदर, शंभर रुपयाचे झाले म्हणे. आणि याच्यासोबत डोंग. तर आता संध्याकाळ झाली आणि आता स्वयंपाक करून घेते, कारण पूजा करायची आहे आणि आपले जे वाटबैल आहेत त्यांचे कान शेकायचे आहेत. आमच्याकडे कान शेकतात आजच्या दिवशी आणि तुम्ही बघितले, तुम्हाला दाखवले मी आत्ताच वाटबैल. आता खूप छान आहेत आणि शंभर रुपयाचे झाले म्हणे ते वाटबैल. तर आणि पहिलेचे लोक आहे ना, शेतातून माती आणायची आणि मग हाताने ते बैल बनवायचे आणि त्यांच्यासाठी जे आपण म्हणजे टाकतो त्याच्यात नैवेद्य, त्याच्यासाठी एक डोंगी राहते छोटीशी, डोंगा किंवा डोंगी म्हणू शकता. तर पण आता कसं आहे, रेडीमेडच मिळते, कारण शहरात वगैरे लोकं कुठं बनवत बसतील आणि कुठून माती आणतील, त्याच्यामुळे आम्ही पण रेडीमेडच आणतो. तर मागच्या वर्षी आणले होते, पण ते काहीतरी ना मग पूजा वगैरे झाल्यानंतर त्याचं शिंग काहीतरी खणला होता बैलाचा एका, तर त्याच्यामुळे मी ते विसर्जित केले, कारण तसं म्हणजे खंडित मूर्ती किंवा काही असं ठेवू नये घरी, त्याच्यामुळे आता यावर्षी छान नवीन आणले यांनी. आणि आता आमच्याकडे आज वाटबैलांची पूजा करण्यासाठी धोप्याची जे पानं आहेत त्याची वडी बनवली जाते आणि थोडेसे गोडबोंड बनवतात. तर मी आज धोप्याचे भजे बनवणार आहे, कारण मग तुम्हाला पूजा दाखवते मी स्वयंपाक झाल्यानंतर. तर माझा स्वयंपाक वगैरे झाला आणि इथे तुम्हाला वाटबैलांची पूजा दाखवते. तर इथे ना मी सर्व सामान घेतलं आहे. विड्याचे पानं आहे बैलांचे खान शेकायसाठी आणि फुलं, बेल वगैरे आहे, अक्षदा, हळदी कुंकू, गुलाल, बुक्का. आणि एका ग्लासामध्ये ना मी इथे कुंकवाचं, हळदी कुंकवाचं पाणी घेतलं आहे खान शेकण्यासाठी. म्हणजे त्याच्यात पानं, विड्याचे पानं बुडवून आपल्याला बैलांचे खान शेकायचे असतात आणि मग त्यांना कापूर, उदबत्ती वगैरे लावून त्यांना नैवेद्य द्यावा लागतो, जे आपले भजे आणि बोंड बनवले आहे ते.
चमचा वंग भरो.
तर अशा प्रकारे ते खान शेकून घेत आहेत.
गाईचा कोटा भरा.
वंग भरो.
म्हशीचा कोटा भरा.
बैलाचा मग वंग भरो.
बैलाचा कोटा भरा.
वंग भरो.
शेळ्याचा
गोटा करू,
बरोबर.
लहान पशुपक्ष्यांचा गोटा करू, असंच ना?
असंच करायचं.
हम्म, अक्षदा हळदी कुंकू वा पहिले सर्व. आताच कसे
हळदी कुंकू.
हळदी कुंकू बुक्का गुलाल.
उभा ना माहीत माहीत नाही ना.
हम्म, आता का बैलाले गुलाल बुक्का वा गुलाल बुक्का ना अक्षदा.
तर अशी होती आमची वाटबैलांची पूजा. आवडला असेल व्हिडिओ तर नक्की एक लाईक करा आणि तुमच्याकडे याच पद्धतीने करतात का हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया उद्याच्या पोळ्याच्या व्लॉगमध्ये. चला मग तोपर्यंत बाय बाय.